नाव दशरथ नारायण तडसे, मुक्काम पोस्ट आरंभी, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. तर मी मागच्या वर्षीपासून चिया सीड यांचं पीक घेत आहे. तरी मला चांगलं, गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी माझं पीक चांगलं दिसून राहिलं. तर गेल्या वर्षी मला 5.5 ते 5.75चा ॲव्हरेज आलेला आहे एकरी. एकरी बियाणं 2 किलो पेरायला लागलेलं आहे. तरी बाकीच्या कास्तकारांनी येऊन माझ्या शेतीवर येऊन पावा आणि बाकीच्याने पेराव.
अपेक्षित उत्पादन?
अपेक्षित उत्पन्न 6 क्विंटल, कमीत कमी 5.5 ते 6.
भाव?
भाव 15,000, 10 ते 15.
आपल्या गावात किती लागवड आहे?
हा, माझ्या गावामध्ये कमीत कमी यावर्षी 60 एकरची लागवड आहे.
म्हणजे मार्केट कुठं उपलब्ध आहे?
मार्केट वाशिम.
पुढच्या वर्षीचं नियोजन?
पुढच्या वर्षीचं नियोजन तर याच्यापेक्षा डबल होणारच आहे.
तुमचा म्हणजे काय अनुभव एकंदरीत?
माझा अनुभव आहे म्हणून मी माझ्या जे जे विश्वासू लोक होते त्या लोकांना मी आग्रह करून पेरायला लावला की तुम्ही पेराच बुवा, माझ्या गॅरंटीवर. मी तुमचं विकायला घेऊन जातो आणि सगळंच करतो बुवा.
जमिनीचा
जमीन तर तुम्ही पाहिलीच, एकदम हलकी जमीन आहे, तेवढी काही भारी नाही जमीन. आणि आज भारी जमीन असेल तर काही विषयच नाही, चांगलाच माल येणार आहे.
आणि काही फवारणी वगैरे काही कशाच्या?
दोन फवारण्या केल्या मी. दोन फवारण्या केल्या बुरशीनाशक.
फक्त? बाकी काही?
बाकी काहीच नाही केलं. कीटकनाशक मारलं नाही, बुरशीनाशक.
आणि खताचा डोस?
खताचं एकच डाव दिलं. खत हो, एकच वेळा खत दिलं.
एकच वेळा. सुरुवातीला?
सुरुवातीला.
म्हणजे आपल्याला गहू आणि हरभरापेक्षा
चांगलं आहे. गहू आणि हरभरापेक्षा तर केव्हाही चांगलं पुरते. त्याच्यानंतर वन्य प्राण्याचा कोणता एक कशाचा त्रास नाही त्याला, वन्य प्राण्याचा नाही, काही नाही.
ॲव्हरेज समजा?
ॲव्हरेज कमीत कमी 6, 5 ते 6.
एकरी?
हो, एकरी.
1.5 लाखापर्यंत.
हो.
किती तारखेपर्यंत पेरायचं?
हे आता डिसेंबर 12वा महिना पूर्ण चालते याला.
15 डिसेंबर पण पेरता येते?
हो हो. हो.
किती दिवसाचं पीक आहे?
हे 110 ते 90 दिवसाचं, म्हणजे गव्हा इतकंच समजा. मागच्या वर्षी मला बरोबर तेवढेच, पहिले गहून ते सोबत पेरलं, 2 दिवसांआधी गहू काढला आणि दुसऱ्या दिवशी हे काढलं.
गव्हाच्या मानाने गव्हाला पाणी जास्त लागतं.
हो, याला कमी लागतं त्या मानाने. हो.
ॲव्हरेज काढलं आपण समजा.
गव्हाला काय 2,500-3,000 रुपये क्विंटल जाते, हे 15,000 चालला ना, मग नफ्यातच आहे ना आपण कास्तकार.
खूप नफ्यात आहे.
हो ना.
विशेष म्हणजे मार्केटची अडचण.
कमीत कमी 20 क्विंटल व्हायला पाहिजे.
मार्केटची काही अडचण नाही, मार्केटवाल्याचे फोन येऊन राहिले.
एक असं आहे, आपला ग्रुप केला.
हो, मार्केट.